बाळासाहेब, आपल्याकडे एक पत्र आले आहे आणि ते पत्र म्हणजे आपल्या दुय्यम सहाय्यक निबंधक कार्यालयाचा भाडेकरार हा रद्द करण्यात आलेला आहे. म्हणजे पूर्वी जे इथून जे दुसरीकडे जाणार होतं, शिफ्ट होणार होतं, ते रद्द करण्यात आलेले.
तर तुम्ही विचारलेली माहिती बरोबर आहे. सदरचं पत्र व्हायरल झालेलं आहे, ऑनलाईन व्हायरल झालेलं आहे आणि त्या व्हायरल पत्र त्याची खात्री केली असता ते पत्रही पण खरं आहे. त्या पत्रानुसार ऑफिस इथून हलणार होतं नवीन जागेमध्ये भाड्या पट्ट्यावर, पण असे का त्याला तो ऑफिसच्या काही ठराविक गोष्टी लक्षात आल्यानंतर, म्हणजे मुळातच हे ऑफिस आत्ता इथं जे आहे हे तहयात आहे, त्या मालकाने तहयात दिलेलं आहे, बांधून दिलेलं आहे. आता हे लक्षात आल्याच्या नंतर कदाचित बुवा का त्यांनी तो भाडेपट्टा जो आहे ज्यांच्याशी केला आहे, अशी 11 लोकं आहेत जी विकसक लोक आहे, तर ते 11 आहेत, त्यांच्याविरुद्ध त्यांनी ती बजावणी केलेली आहे. याच्यामध्ये स्पष्ट पत्राचा जो काही उल्लेख आहे तरी बुवा सदरचा दस्ते या कार्यालयात येऊन रद्द करावा. आता त्यामध्ये कसं आहे का सरकारचं तशी समरी पॉवर्स पण आहे. आता त्याचा विचार कसा होतो, कोण काय बोलतो, कोण काय करतो, पण एक आहे साहेब, हे ऑफिस इथं असणंच योग्य आहे. कारण या ऑफिसची जी जागा आहे ही 6 गुंठ्यापेक्षा जास्त आहे, ती पुणे नाशिक हायवेला लागून आहे. येण्या जाण्याकरता कुठल्याही प्रकारचा त्रास नाही. ST stand फक्त आणि फक्त 1 किलोमीटर आहे. त्याच्यानंतर इथं पोलीस स्टेशन आणि इतर सोयी आहेत. का हॉस्पिटल जर म्हणलं तर 1 किलोमीटरवर आहे सरकारी, शेजारी बँका आहेत. काही जे व्यवहार रोखीनं होतात तर ज्या रोखीचे ज्या काही व्यवहारांना लोकांना काहीच त्याच्यामुळं निर्धास्तपणा जो काय आजपर्यंतचा 1935 सालापासून इंग्रजांच्या काळापासून जो चालत आला आणि तो अचानकच बुवा काही लोकांनी घाट घातला होता, परंतु तो याच्यातून बुवा सरकारच्या लक्षात आलेलं दिसते. कारण हा तसा जर पाहिला तर सरकारचा धोरणात्मक निर्णय अजिबात दिसून हा ठराविक अधिकार कक्षेच्या पातळीपर्यंत झालेला निर्णय, लोकांसाठी घेतलेला निर्णय लोकांनाच माहीत नाही, म्हणजे हे सुद्धा एक वैशिष्ट्य आहे.
नाही, पण याच्याबाबत कार्यालय दुसरीकडे हलवावं असं काही लोकांनी मागणी केली होती.
साहेब, याच्यामध्ये आम्ही जनहित याचिका दाखल केलेली, त्यांच्याकडं ठोसपणा मागणी करणे हा त्यांचा जो काही त्याच्यामागचा हेतू आहे, हा त्याच्यामागे व्यापारी हेतू असू शकेल. आणि अशी बरीचशी आता सध्याच्या रचना अशाच रीतीने जास्त चालल्या. परंतु सामान्य माणूस म्हणून जर विचार केला, सध्याची जी प्रॉपर्टीची जर व्यवस्था पाहिली तर त्या नावावर तर बऱ्याचशा वृद्ध लोकांच्या आहे, महिला लोकांच्याची. मग अशा वेळेला जर काही गोष्टी नोंदणी करता तर त्या दृष्टीने जर पाहिलं तर सर्व दृष्टीने सुरक्षा, सर्व दृष्टीने युक्त हीच जागा आहे. आणि 6 गुंठे कमी नाही, 6 गुंठ्यापेक्षा जास्त जागा आहे, अशी कुठं मिळेल?
आज जे पत्र व्हायरल झालं त्यानंतर काय संदर्भात
पत्र व्हायरल झालं हे त्यांनी लोकांचं हित डोळ्यासमोर येऊन जे विकसक असतील त्यांनी तातडीने ते रद्द करून घ्यावं असं त्यांना या माध्यमातून आम्ही बोलू शकतो.
होईल का रद्द होईल?
रद्द होणारच, कारण ज्या वेळेला हा जनहित याचिका हे जी भाड्या पट्ट्याने जाण्याचा जो निर्णय ज्या वेळेला दाखल करून गेला त्याच वेळेला कोर्टाने दाखल करता मी म्हणून तर ते प्रोत्साहित होऊन त्यांनी सांगितलं की आज पण बुवा सामान्य लोकांची कोणीतरी दखल घेते, त्यांना आश्चर्य वाटलेलं आहे. आणि त्यांनी कोणत्याही प्रकारचा समोरच्या सरकारी पक्ष किंवा खाजगी पक्ष याला नोटीस न देता दाखल करून घेतलेली आहे. एकच मिनिट मी घेतो. हे पहा, तुम्ही जे काही पत्र सांगितलं व्हायरल झालेलं त्याची हार्ड कॉपी म्हणजे त्याची प्रत माझ्याकडं आहे. आता मी काही महत्त्वाचा भाग वाचून दाखवतो. दुय्यम निबंधकाने त्यांच्या वरच्या ऑफिसच्या आदेशानुसार यांना जो काही हा भाडेकरार रद्द करण्यासंबंधित हे पहा, त्याचा संदर्भ असा आहे, त्यांनी केलेली जी काही सूचना म्हणा किंवा आदेश म्हणा तो असा केलेला आहे. उपरोक्त संदर्भिक विषयानुसार आपणास कळविण्यात येते की, आता संदर्भ काय आहे, भाडापट्टा दस्तऐवज रद्द करण्याबाबत कार्यालयात आपण भाडे करार दस्त क्रमांक 2352/2023 दिनांक 8/5/2023 रोजी नोंदणीकृत केलेला आहे. भाडेकरू महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागाच्या वतीने सहजिल्हा निबंधक वर्ग 1 मुद्रांक जिल्हाधिकारी पुणे ग्रामीण यांच्यातर्फे दुय्यम निबंधक नारायणगाव व आपणामध्ये सदरचा दस्त नोंदणीकृत झालेला आहे. सबब संदर्भीय पत्रानुसार सदरचा दस्त रद्द करण्याबाबत आदेश प्राप्त झाले आहेत. वरच्या ऑफिसने त्यांना आदेश दिले ते सब रजिस्ट्रारला आणि त्याच्यानुसार त्यांनी त्यांना तरी सदरचा दस्त कार्यालयात येऊन रद्द करण्यात यावा असा आदेश वजा सूचना केलेली आहे.